जेव्हा भाजी काय करायची हा प्रश्न पडत असेल आणि वेळ सुद्धा थोडा कमीच असेल तेव्हा कराल ना अशी झटपट होणारी मसूरची डाळ. नमस्कार, मी poonamkarnik Annapurna kitchen मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट होणारी मसूरची डाळ बघतोय. त्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते आधी आपण बघून घेऊया. आपण इकडे मसूरची डाळ घेतलीये 1 वाटी आणि आपल्याला ही 2-3 वेळा पाण्याखाली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. शिवाय आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. आपण 1 वाटी कोथिंबीर घेतली आहे अशी भरपूर आणि ही सुद्धा बारीक चिरून घ्यायची आहे. या 2-3 मिरच्या घेतल्यात, या सुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायच्यात. आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे. थोडासा 1 छोटा चमचा गरम मसाला घेतलाय मी, 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे, थोडीच घ्यायची आहे कारण आपण मिरच्या सुद्धा घेतोय. शिवाय जिरे घेतले 1 छोटा चमचा, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आहेत, 8 ते 10 लसूण आहे. लसूण मात्र जास्त घ्यायचा आहे, हा आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. तो असा बारीक ठेचून आणि मग फोडणीला घालायचा आहे. शिवाय आपल्याला हळद लागणार आहे पाव छोटा चमचा, पाव छोटा चमचा हिंग आहे आणि तेल लागणार आहे फोडणीसाठी आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. आता आपण सगळ्यात आधी ही डाळ धुवून घेऊया. एका कुकरमध्ये आपण डाळ स्वच्छ अशी धुवून घेतली आहे आणि त्यामध्येच आता आपण जो कांदा चिरलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो, मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता सुद्धा थोडासा चिरूनच घेतलाय बारीक. नंतर आपल्याला घालायचंय लाल तिखट, गरम मसाला, हळद आणि हिंग. मीठ सुद्धा घालून घ्यायचंय आपल्याला, आपल्या आवडीनुसार, चवीनुसार, आपल्या अंदाजे आपण मीठ घालायचंय. आणि आता यात मी घालणार आहे 2 ते 2.5 वाट्या पाणी. 2.5 वाट्या पाणी घातलं मी बरोबर. हे एकदा असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि आता आपण कुकरचं झाकण लावायचं आणि ही डाळ शिजवून घ्यायची. मसूरची डाळ आहे अगदी लवकर शिजते, त्यामुळे साधारण 2 ते 3 शिट्ट्या काढूया आपण आणि ही डाळ शिजवून घेऊया. डाळ आपण कुकरला शिजायला लावली आहे, 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला डाळीला वरून फोडणी घालायची. ही डाळ व्यवस्थित शिजलेली आहे, आपण 2-3 शिट्ट्या करून घेतल्या मीडियम गॅसवर. तर अशा पद्धतीने डाळ शिजलेली आहे. आता आपण डाळीला फोडणी घालून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला हवं असेल तर अजून थोडं पाणी घालून आपण पातळ करू शकतो डाळ. आता आपण डाळीला फोडणी घालतोय, त्यासाठी एका भांड्यामध्ये आपण तेल घेतलंय 2 ते 3 चमचे आणि त्यावर आपण हे जिरे घालूया आणि त्यानंतर लगेचच आपल्याला लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण आपण बारीक असा ठेचून घेतला, अख्खा लसूण नाही घातलाय, असा ठेचून घेतला, बारीक केला थोडासा आणि तो फोडणीला घातला. अजून आपल्याला काहीच फोडणीला घालायचं नाहीये. जिरे आणि लसूण याची आपल्याला या डाळीला छान अशी खमंग फोडणी द्यायची आहे.
फोडणी छान झालेली आहे. आता आपण ती डाळीमध्ये घालून घेऊया. आपण फोडणी करून घेतली आणि ती या डाळीमध्ये आपण घालून घेऊया. वरून फोडणी घालायची आपल्याला जिरे आणि लसूण. अशा पद्धतीने फोडणी करून झालेली आहे आणि आपली डाळ तयार झालेली आहे. आपण फोडणी घालून घेतली आणि ही डाळ छान अशी तयार झालेली आहे. तुम्हाला हवी असेल तर अजून तुम्ही थोडीशी पातळ करू शकता. अजून थोडंसं एखाद वाटी पाणी घालून पुन्हा उकळून घ्यायची. आपल्याला हवी त्या प्रमाणात आपण पातळ करू शकतो ही डाळ. तर अशी ही आपली छान अशी चविष्ट डाळ तयार झालेली आहे. अशी आपली खूप छान अगदी चविष्ट अशी मसूरची डाळ तयार झालेली आहे. मस्त मसूरची डाळ आणि गरमागरम वाफळता भात खूप छान असा बेत झालेला आहे. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.